अध्यक्ष, आज आपल्या आटपाडी तालुक्यातून सर्व लोक तुम्हाला एकत्रित घेण्यासाठी म्हणजे विकासाला अडवण्यासाठी आपल्या तालुक्यातील नेतृत्वाला अडवण्याचं काम अध्यक्ष सर्वजण करतात. पण अध्यक्ष ही माझी माता माऊली, मित्र परिवार जे पर्व तुम्हाला इथं दिसतात अध्यक्ष, ही सर्व लोक मंडळी तुमच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी इथं हजर आहे. अध्यक्ष, ज्यावेळी एक सर्वसामान्याच्या घरातील पोरगा, नंदीवाल्याचं पोरग आता बोलायला लागलं म्हणल्यावर यांच्या पायाखालची वाळू थया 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 नाचायला लागली. अध्यक्ष, ज्यावेळी माझ्यावर थोडा अन्याय झाला, ज्यावेळी माझ्यावर थोडा अन्याय झाला, मला थोडं मारहाण झाली अध्यक्ष, पण आज सांगतो, तुम्ही जी विकासाची गंगा जी विकासाची गंगा प्रभाग तेरा मध्ये जसं वाहून आणलं तसं मताचं पेटी अधिक भरून तुम्हाला ठिणगी पेटून विजयाच्या दिशेनं गुलालात विजयाच्या दिशेने येणार आम्ही सगळी सर्वजण. प्रभाग क्रमांकाचे तेराचे उमेदवार दत्तात्रय ज्ञानू जाधव. आपण मित्रांनो रात्र वैऱ्याची आहे, एक गोष्ट ध्यानात ठेवा, रात्र ही वैऱ्याची आहे. आपण कुठल्याही कोणाला बोला म्हणजे काही गोष्टी कुठं बोलताना विचार करून बोललं पाहिजे. काही जण येणार, काय अमुक देणार तमुक देणार. आपल्याला पाच वर्ष जन आपल्या नेतृत्वात जन रात्रीचा दिवस करून लोकांसाठी काम करण्याचं काम केलेलं ते म्हणजे अध्यक्ष. अध्यक्ष, ज्यावेळी प्रत्येक गोष्टी तुम्हाला खचीकरण अडवण्याचा जी लोक पुढाकार घेतात अध्यक्ष, जरी सगळी लोक तुम्हाला सोडून गेली असती तरी माझी माता माऊली वडीलधारी मंडळी तुमच्या सोबत आहेत. अध्यक्ष, अजून मस्त बोलावं असं वाटतं, पण सुरुवात पहिल्यांदा छोटीशी आहे. मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले डॉक्टर सुखदेव जाधव यांनी मनोगत व्यक्त करायचं.
अ, नमस्कार. आज आपण सगळेजण इथं आटपाडी नगरपंचायत दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी जमलेलो आहे. आपल्या प्रभागातून आपला सगळ्यांचा मित्र दत्तात्रय जाधव उर्फ डी जे हा आपल्या सगळ्यांच्याकडून आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी शिवसेना पक्षातून उभा आहे आणि आपल्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी माननीय रावसाहेब सागर हे सगळेजण आपण अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढवतोय. आणि ह्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाला पूर्ण प्रभागातली सतरा ते सतरा उमेदवार आणि नगराध्यक्षपद अठरावं असं टोटल अठराचे अठरा उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणायचे आहेत. तसं बघायला गेलं तर प्रभाग तेरामध्ये सगळ्या प्रकारचे सगळ्या जाती धर्माचे लोक आपल्याकडे आहेत. मराठा समाज असू दे, माळी समाज, धनगर समाज असू दे, पण प्रामुख्यानं या प्रभागामध्ये वडार समाज आणि आपला नंदीवाले समाज हा जास्त आहे. जुन्या काळाची मनप्रमाणे कसं होतं की वडार समाज म्हणलं की पाषाण काम करायचं, खाणकाम करायचं आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेपासून किल्ले बांधले, बुरुज बुरुज बांधले किंवा पूल बांधले, इथंपर्यंतचे जे कामं होते तिथूनपर्यंतचे आजपर्यंतचे कामं किंवा नंदीवाले समाज आपण काय म्हणायचो की आपल्या महादेवाचा नंदी घेऊन घरोघरी गावोगावी जाऊन तो प्रत्येकाला आशीर्वाद द्यायचा, आनंद द्यायचा. पण ह्या सगळ्या गोष्टी करता करता कुठंतरी हाच समाज पाठीमागं राहून गेला होता की वडार समाजाला म्हणा किंवा नंदीवाले समाज, की या दोन्ही समाजाला पूर्ण विकास करण्याची कधी संधी मिळालीच नाही. रूपाने आपल्याला दिलेले आहे. जे आपल्या सो आपल्या सोबतच्या सर्वसामान्यापैकी एक जण तिथं जाऊन नगरपंचायतमध्ये प्रतिनिधित्व करून आपल्या भागासाठी ज्या काही मूलभूत गोष्टी असतील किंवा ज्या काही पुढच्या विकास करण्यासाठी ज्या गोष्टी असतील, गार्डन म्हणा किंवा आपले स्मशानभूमीचे कामं म्हणा, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून आपला दत्तू दत्ताला आणि रावसाहेब सागर आणि उरलेले सगळे सर्व सतरा प्रभागातील सतरा उमेदवार यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बघतो की आपल्या आता वडर समाजामध्ये आपण हनुमानाला बहु जास्त मानतो किंवा आपल्या नंदीवाले समाजामध्ये नंदी म्हणजे आपला महादेवाचा आपण निष्ठा ठेवणार आहेत. हेच डोळ्यापुढं आदर्श ठेवून आपण सगळ्यांनी आपली निष्ठा अध्यक्षांवरती ठेवायची आहे आणि आपला हा शिवसेनेचा पक्ष जास्तीत जास्त मतांनी कसा निवडून येईल याच्यावरती लक्ष द्यायचं आहे. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
गोपी कुठे गेला? हा बोलू का?
आज आटपाडी नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्त वार्ड क्रमांक तेरामध्ये शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रावसाहेब सागर आणि नगरसेवक पदाचे उमेदवार दत्तात्रय ज्ञानू जाधव यांच्या प्रचाराच्या निमित्त उपस्थित असलेले आपल्या आटपाडीचे युवा नेते, ज्यांना आपण जननायक म्हणून ओळखतो ते दत्तापंच, उपस्थित असलेले एक डाळिंबातले प्रतिष्ठित व्यापारी पंढरीनाथ नागणे, डॉक्टर सप्तेश जाधव, शिवसेनेचे तालुक्याचे अध्यक्ष साहेबराव पाटील, दिघंचीचे सरपंच अमोल मोरे, उपस्थित असलेले दिघंचीचे पंत विकास सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब होनराव, संजय वाघमारे आणि ज्यांनी आता उत्कृष्ट भाषण केलं ते आपले गोपी आणि उपस्थित सर्व जमलेले तेरा नंबरमधले मतदार बंधू आणि भगिनीनो, मला वाटतं या तेरा नंबर वार्डातला विकास जो गोपी अति तळमळीनं सांगत होता, त्याची सांगण्याची धडपड, त्याच्या अंगातला उत्साह म्हणजे निश्चितपणानं हा वार्ड बऱ्याच वर्ष कामापासून वंचित होता, पण गोपीनं दत्तापंताच्या पाठीमागं लागून मला वाटतं या वार्डामध्ये जेवढा कायापालट करायचा आहे तेवढा या विठ्ठलनगरमध्ये निधी हा खेचून आणण्याचं काम मला वाटतं दत्तापंताच्या माध्यमातून गोपी असतील, ज्ञानू माऊली असतील या मंडळींनी केलेलं आहे. या गोपींनी जेवढी कामं सांगितली त्या कामाची बेरीज मारली तर मला वाटतं अगदी आकडा या लोकसंख्येच्या प्रमाणात अगदी मोठ्या प्रमाणात आकडा या विठ्ठलनगरमध्ये झालेला आहे. मला वाटतं जी ही कामं तुमच्या विठ्ठलनगरमध्ये झाली याच्या व्यतिरिक्त मला वाटतं एकही पार्टी मला वाटतं समोरच्या पार्टीतले इथं एक कोण या विठ्ठलनगरमध्ये टाकायला आलेलं नाही. मग त्यामधील ही शासनाचा निधी सोडून मला वाटतं सामाजिक काम जे करायचं असतंय त्या सामाजिक कामाची बांधिलकी पण मला वाटतं दत्ता जाधव यांचे वडील ज्ञानू माऊली यांनी निश्चितपणाने केलेले आहे. आपल्या समाजासाठी एक ज्याला आपण दैवत मानतो असं चांगलं मंदिर मला वाटतं या विठ्ठलनगर परिसरामध्ये त्यांनी केलेलं आहे. अगदी देखणं मंदिर, जेणेकरून मंदिर बघितलं तर मला वाटतं एखादा देखणं मंदिर लाजा लाजावं असं स्वरूपाचं मंदिर मला वाटतं या विठ्ठलनगरमध्ये माऊलीनं बांधलेलं आहे. म्हणजे शासनाच्या योजना विथ स्वतःची दानत असणाऱ्या कामाची बेरीज मारली तर ती सगळी कामं शिवसेनेच्या माध्यमातूनच या वार्डात झालेली आहेत. मला वाटतं निश्चितपणानं जी काय अजून काय कामं असतील, कामच गोपीनं सांगितली नाहीत, झालेली कामं सगळी सांगितली, पण निश्चितपणानं या कार्यकर्त्यांची संख्या आणि समोर महिला भगिनी बघितलेल्या दिसल्या तर दत्ता तुमचा विजय आजच निश्चित झाला, यात कुठले शंका राहणार नाही. या मा वार्डामध्ये एका बाजूला हुकुमशाही आहे आणि एका बाजूला मला वाटलं सर्वसामान्य कुटुंबातलं नेतृत्व आज आपण उभा करतोय. कुठल्याही दहशतीला न घाबरता मला वाटतं निर्भीडपणे तुम्ही आज ताकदीनं सगळी गोळा झालेला आहे. तुमच्या मागं जेवढी पक्षाची जेवढी माझी निश्चितपणानं ताकद असेल तेवढी इथून पुढच्या कालामध्ये मध्ये उभा करणं ही माझी मी जबाबदारी समजतो. मला वाटतं आपण जो विश्वास आमच्यावर टाकला आहे त्या विश्वासाला पात्र राहून या शहरामध्ये बदल करण्याच्या दृष्टीनं, विकास कामं करण्याच्या दृष्टीनं मला वाटतं निश्चितपणानं तुम्ही जी जबाबदारी टाकाल ती जबाबदारी पेलण्याचं काम आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये करू. आपण ही तुमच्या वार्डातली कामं होईत या नगरपंचायत आणि नगरपंचायतच्या परिसरामध्ये कुठल्याही वाडीव, कोणत्याही गल्लीत आणि कोणत्याही बोळात गेलं तर मला वाटतं गोपीसारखा एक कार्यकर्ता अगदी धडाडीनं सांगू शकतो की आपल्या पार्टीनं तिथं काय काय केलेलं आहे. आज आपण या आटपाडी शहराचं अगदी रूप बदलून टाकलेलं आहे. जवळजवळ आतापर्यंत आपण या शहरामध्ये पावणे तीनशे कोटीची कामं मला वाटतं या शहरामध्ये केलेले आहेत आणि त्या शहराचं रूप बदलण्याच्या दृष्टीनं निश्चितपणानं आपण रात्रीचा दिवस केलेला आहे आणि आपण ही शहर बदलण्याच्या दृष्टीनं जो विकास आराखडा आहे तो विकास आराखडा मला वाटतं बुकलेटमध्ये आपण जी मतदान पत्रिका आहे त्या मतदान पत्रिकेच्या माध्यमातून प्रत्येक घरी पोच केलेला आहे. म्हणजे आपण कोणताही विकास आराखडा किंवा जाहीरनामा छापला नाही, आपण केलेली कामं जनतेपुढं दाखवतोय आणि मला वाटतं आपण मतदान मागतोय. काही जण काय आपल्या शहरामध्ये कामं झाल्या ती माहीत पण नसते, पण भाषणामध्ये सांगतात की आम्ही आटपाडी शहराला एक पंढरीनाथ आम्ही गार्डन बनवू, पण स्वतंत्रपूर तलावावरती आपण तीन कोटी गार्डनसाठी आणि त्या तलावामध्ये बोटिंगसाठी तीन कोटी करून त्याचं टेंडरही झाले की आम्ही पिण्याचं पाणी स्वच्छ आणि मुबलक देऊ. मला वाटतं किती अज्ञान आहेत की आपण चौऱ्याऐंशी कोटी रुपये मला वाटतं पिण्याच्या पाण्याच्या योजनेला मंजूर केलेलं आहे. यातलं चाळीस टक्के काम मला वाटतं आतापर्यंत झालेलं आहे आणि उर्वरित साठ टक्के काम येत्या काही दिवसामध्ये आपण करणार आहे. म्हणजे अगदी झालेली कामं पण यांना माहित नाहीत. मग आपण ज्या वेळेला सांगतोय की आपण अडीचशे कोटीचा निधी आणून मला वाटतं या आटपाडी शहरामध्ये कायापालट करण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न केलेला आहे. काही जण म्हणतात की कामं अडीचशे कोटीची आम्हाला दिसणार. मला वाटतं तुम्ही जरा डोळ्याला पडदा काढून बघितला पाहिजे की आपण ही कामं कुठल्या कुठल्या भागामध्ये चालू आहेत आणि कुठल्या कुठल्या गल्लीबोळामध्ये आपण कामं केलेले आहेत. <coughs> निश्चितपणानं आपण डोळ्याचा पडदा काढला तर तुम्हाला निश्चितपणाने चांगली कामं दिसतील. मला वाटतं <coughs> या मूळ आटपाडीचा हा एक नंबर वार्ड होता. या एक नंबर एक नंबर वार्डाचं आज तीन वार्ड झालेले आहेत. त्यामध्ये मापटेमळ्याचा काही भाग आलेला आहे, एक नांगरेमळ्याचा वार्ड झालेला आहे आणि एक विठ्ठल नगरचा वार्ड झालेला आहे आणि एक आंबबनचा वार्ड झालेला आहे. मला वाटतं या वार्डामधला निधीची संख्या बघितली तर मला वाटतं आलेल्या निधीमधलं बऱ्यापैकी पैसे मला वाटतं गोपी असेल, मनोज नांगरे असतील, दत्तापंत असतील, यांनी या तीन वार्डामध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. आपण या वार्डाचा कायापालट करण्याच्या दृष्टीनं मला वाटतं निश्चितपणानं आपण प्रयत्न केलेला आहे. गोपीने जसं सांगितलं की तुम्ही जसा निधी दिलाय त्या पद्धतीचं लीड निश्चितपणानं आम्ही या वार्डामधून देऊ. मी राजकारणात आलो, राजकारणात येताना मी कुठलाही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाही. राजकारणात माझी पार्श्वभूमी, माझा वडील कुठला राजकारणात नव्हते. आता रावसाहेब गाठ पडले, रावसाहेबनी सांगितलं की अध्यक्ष आपण एकत्र शिकार केलेले आहे. खरं आहे. रावसाहेबच्या माध्यमात भाऊसाहेब भाऊसाहेब भाऊसाहेबच्या माध्यमातून आम्ही पूर्वी शिकारी केलेले आहे. मी सगळ्या समाजात वावरलेला आहे. रावसाहेब भाऊसाहेबनी आम्हाला सायाळ कसं धरायचं ते शिकवलं. म्हणजे कुणीकडलं बीळ झाकल्यानंतर कुणीकडल्या बिळातनं सायाळ बाहेर येतं आणि त्याच्या दृष्टीनं आपण त्या कुत्र्याला ती कपडी कसली त्या चमड्याची शिवायची, ती सायाळ काट मारतं आणि ती सायाळ धरण्याचं काम मला वाटतं भाऊसाहेबच्या माध्यमातून आम्ही शिकारीचं अगदी केलं. मी रामू समाजात वावरलो, नंदीवाली समाजात वावरलो, अगदी वडर समाजात वावरलो. मी नेतृत्व सर्वसामान्यातनं तयार केलं झालेलो आहे. त्यामुळे निश्चितपणानं सर्वसामान्याच्या प्रश्नाची मला निश्चितपणानं जाण आहे. आपण या जिल्हा या आपल्या पंचायत समितीच्या निवडणूक या आपल्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आपण निश्चितपणानं या वार्डामधून दत्ता जाधव आहेत, त्यांचं चिन्ह आहे आपलं धनुष्यबाणाचं, आणि नगराध्यक्ष पदाला रावसाहेब सागर आहेत, त्यांचंही चिन्ह आहे धनुष्यबाणाचं. एका मशनीवरती दोन चिन्ह येते, एक धनुष्यबाण आहे. ही दोन बटन आपण येत्या दोन तारखेला दाबायचे आहेत आणि या वार्डामधून जास्तीत जास्त मतदान, मला वाटतं जेवढ्या तडफडतेनं गोपीनं भाषण केलं तेवढ्या तडफडतेनं आपल्याला मतदान झालं पाहिजे. आपण या मशीनचं बटन धनुष्यबाणाच्या पुढचं एवढं दाबलं पाहिजे की पेटी खोलल्यानंतर मला वाटतं या वार्डातलं सगळं धनुष्यबाणच दिसलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही लीड द्याल त्या पद्धतीने या वार्डाचा विकास करण्याच्या दृष्टीनं मला वाटतं निश्चितपणानं मी तुमच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहू. अगदी सगळ्या संकटाला रात्रीचा दिवस करून मी निश्चितपणानं तुमच्या पाठीमागे राहण्याचं जबाबदारी स्वीकारतो आणि आपण धनुष्यबाणाला बटन दाबून सहकार्य करावं ही माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण शिवसेना पक्षावर विश्वास ठेवून, अध्यक्ष आणि पंचावर आणि उमेदवारावर विश्वास ठेवून तुम्ही तर सर्व जण आल्याबद्दल सर्व सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका अशी विनंती.